खंबारल्या खंबारल्या पाऊस आला बा. लय निवार आला लगा. आता काय कुंभी घातलेली धुवून जाते का काय कळणार रे. लगा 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 लगा, काय खरं नाही आता. अरे कटर झाक, मोटर झाक, मोटर झाक, मोटर झाक कटरची. अरे अरे अरे, उडून गेलं रे सगळं. काय पाऊस आले रे निबार, एक नंबर. लय बेकार पाऊस चालू झालाय बघा. सगळं प्लॅस्टर आज कुंभीला प्लॅस्टर केलं तर ते धुवून गेलं बघा. लय नुकसान झालं आज. दोन पोत्याचं सिमेंट वाळू लय नुकसान झालं बघा. मिस्त्री मजुरी काय करायचं, वरची कुंभी तेवढी सगळी भिजली. लय जबरदस्त तुम्हाला सांगतो पाऊस चालू झाला या. कसं आहे, मी बसलोय गाडीत बघा. लय बेकार भयानक पाऊस आहे या. तोंड धुतलं बघा आता. आता हे आणू लागले महाग. मोनाचा हाय वाढदिवस. पाऊस तर बघा जाम पाऊस पडला. सगळं प्लास्टरचं नुकसान झालं बघा आपल्या. वर कुंभी प्लास्टर केलता, वर तिकडे मिस्त्री आता काढ लागले. वो मोनील नेजवी.
अरे लय मोठं नुकसान झालं मालाचं, दगडाचं आत मागच्या बाजू काय नाही झालं.
आ
तिकडल्या बाजूचं नुकसान झालं, पड्या बाजू काय नाही.
मग कुठलं कुठलं नुकसान झालं?
काय पाणी वाणी गेलं.
अवघड झालंय. पाऊस पडला, पावसातच बांधकाम करायला लागली. दगडाचा माल केलाय भरपूर. हो काही माल उरलाय अजून एवढा. हो काही डबल पाऊस आला तेवढ्या वेळेस थांबली आणि डबल चालू केलंय. आता मोना लागली माझ्या माग, माझा वाढदिवस आहे, मला केक आणा. माझा डोळा सुजलाय, रांजणवाडी उठली. हो का, काय करायचंय, लय अवघड झालंय कंडिशन. आता पोरगी तर मागं लागली आहे, येळभर माझ्या मागणं हल ना. पप्पा माझा वाढदिवस करा, आणि त्याच्या म्हणणं करते ती का नाही ती कोण आणताव. पर किती बिन पाऊस पडू द्या, केक आणणार जाऊन बघा तिला.
गावात म्हणून.
हा सचिन दादा, मग काय?
काय नाही, पावसानं बघायला हात लावले जरा.
होतंय नाही बांधकाम आज?
झाले आता 15-20 मिनिटं.
झाल्याशिवाय मागं हटत.
7 वाजू द्या, होतंय होतंय.
एवढं पुरं होतंय ना?
दोरी बरोबर होती का पूर्ण?
ही दगड सगळे संपल्याशिवाय सुट्टी करत
दगड टकनाला लावला का?
नाही. नाही, टाका खाली.
खाली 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 जाऊ द्या.
त्या पूर्ण लेवलला होतंय पुरती ना दगड.
दगड पुरती मग यावं. हात येऊन दगड आणला का नाही सांगा बरं.
आ हत्तीवाने लगा.
मग मागे ना, मग पाऊस आला.
आबास जरा द्यायची काय करायचं?
<laughs>
दादा आला आणि पाऊस, आबा आला आणि पाऊस आलाय.
काय करायचं, आईला कुंभी लागा धुवून गेली वाटतं बहुतेक.
भरीची एक पाटी आणली आणि दगडाची एक. गेली.
वर कळलं नाही कोणा काय झालं?
नाही गेले, सकाळी केले काय होत नाही.
सकाळ गेली नाही आता.
मगाशी केलेलं धुवून गेली असेल, डबलच करावं लागते ते.
जी ताजा केलाय तेवढंच.
पत्र्याचा माल तर पुसून काढा म्हणाव, नाही लय अवघड होईल. बर संजू ना, बरं राहणार आहे कसं करणार आहे?
बघू की आता कसं.
नाही नाही, मग मी मोठं राहणार चाललोय, म्हणजे वाढवून आणाय बरं.
नाही नाही रात्री.
राहताय ना?
रात्री त्याशिवाय होतच नाही. आता जाऊन पावसात कुठं जाशील?
बरं का, जाऊ मग आता वाऱ्या उठळत जाऊ नका, आपलं पाऊस पडला चिखला जावा आणि मग आणतो मटण मग.
वाढदिवस देऊ.
हो हा, बोकडाच घेऊन येतो, तुम्हाला बोकडाच मटण आवडतं.
महत्वाचं म्हणजे एवढी दगड आपली पाहिजे ना.
त्या दिवशी चिकन आणलं होतं मिस्त्रीने, लय खाल्लं नाही बघा. आदल्या दिवशी बोकडाच आणलं होतं, आणलं होतं तापरून. मिस्त्रीमध्ये चिकन खा वाटत नाही. मग आज घेऊन येतो बोकडाचं. दिवसभर काम करते ती सगळेजण. चला बसा, तुम्हाला यायचं आहे का? बसा गाडी, जावा जावा. हा आकाला चला म्हणावं. मग आकाला कुठं ठेवता एकटीलाच? घ्या आकाला फिर. येतो सचिन दादा मग घेऊन.
बरं बरं, चालतं, ओके माहिती.
हा निवांत जीव. हो दुपार जेवला का नाही?
होय होय, जेवण केलं की दुपारी.
बरं बरं अण्णा येतो मग जाऊन. का नाही जा तुम्हाला तंबाखू बिंबाखू काय आहे का? बरं बरं चालतंय. एवढं पुरा करा म्हणजे ओके होतंय बघा. याचा दगड ठेवू नका.
नाही नाही, काय सुद्धा ठेवत नाही. अजून एक अर्ध्या तासात आपण चिपकू टाकू.
हा
आतल्या बाजून जरा वाकडा आला चालतं या, पण बाहेर बाजून सरळ आला बाज आहे.
काय मोजणार आहे?
आतलं मोजणार आहे पुन्हा.
कसला बी रब दगड टाका आणि चांगला दगड तेवढा बाहेर टाका.
हा हे चालू आहे बघा बांधकाम पावसातच. आबा देतो इकडं. औ येऊ. बर बर चला आबा येतो मग.
पप्पा आता या अनुष्काला.
अनुष्का लिहायचं.
अनुष्का.
अ मिस्त्री पत्र्याच खरडून काढा. नव हे करते खरडून काढले ना पत्र गंजल बघा.
टकाटक केलंय.
खरं केलंय का इमानदारीनं? आणि जर नाही केलं तर
बघायचं वर, एक नंबर बघायचं वर.
बर बघू की उद्या सकाळी पाणी मारताना मला कळतंय.
बघाय बघाय बघाय. आता एक हाक नाही बा.
सगळं धुवून काढा दादा मिस्त्री, चांगलं धुवून काढा सगळं. काय वाटोळ पावसान तुम्ही प्लास्टर मारलं सगळा गेला धुवून.
काय फोन केला का डबल नाही आयला.
आता काय उद्या डबल करा लागतं या. हो बसा गाडी, चला बसा बसा.
चला.
सगळा प्लास्टर गेला ही करून अवघड झालंय सगळं. आ
पावसा पुढे काय रे?
लय अवघड झालं का अचानकच पाऊस आलो. धाड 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 वारं बिन आलं, सगळं झालं.
पावसाला कोण अडवणार आहे का? ये येऊ
लॉक काढू. बर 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 काढतो बाई. हा काढलंय, बसा. पोरं बिन नादवली बघा, तुम्हाला सांगतो. आम्हाला बिन यायचं आहे म्हणती ती. मग घेऊ द्या, पोरं आहे ती तर सगळं आहे ते. वाढदिवस मनात आहे, पर बाकीच्यासनी आनंद वाटतो ना केक खायला. आपल्याला जन्मी नव्हतं असलं हाय त्यांच्या नशिबानं आपलं आणतो आपलं किलो 1.5 किलो 1.5 किलो का भागतं या. 1000-1200 मटण आणावं लागणार आहे तेव्हा भागणार आहे तुम्हाला सांगतो. मिस्त्री 2-3 या आम्ही सगळी अण्णा मामी लय माणसं जायची. बनवून भाकरी करूनच घायला यायची कामाया. येतो. काय काय झालं? हा हा बसू दे.
पुढे तो इकडच्या कडेला हो, इकडच्या काकाच इकडे
हा बसते बसू दे. हा, लाव दार दार लावा. बसायसाठी भांडण आहे ती बघा ह्यांची.
आम्ही बांगड बसलो बाबा.
हा
काय नाही.
मोबाईल धरते. हा मग काय म्हणते मग?
इथे
केक केक खायचा का आणतो? केक खायणार का? हा, बर बर. सगळी पोरं घेतली ती पोरं झाली ती बघ.
ते सकाळच्या धरणे नादवलं माझं मी केक खाणार चांगला खाणार आला असं करते.
होय, जाऊ द्या.
मी आणते.
बारीक बारीक पाऊस चालूच आहे, पण आपल्या काय गाडीत पाऊस लागतोय का?
केक.
येऊ द्या, लेकराचा आनंद आहे.
नाही पप्पा, मी केक नाही.
तुला केक नवीन आणायचा होय? बर बर, आणू आणू. आता चिखलातलं पाय कोणी खाली उतरायचं नाही बरं का.
तिकडं नसल.
हम्म?
तिकडं नसलच.
कुठं असणार पाऊस सगळीकडे आहे.
तिकडं आहे.
आजचा पाऊस बऱ्याच ठिकाणी पडला मित्रांनो.
हा. आता असं
आजचा पाऊस कुठल्या कुठल्या ठिकाणी पडला नक्की सांगा कमेंट मध्ये. निघालोय बघा आता, गाडी स्टार्ट केली आहे.
पाणी आहे. वाहत होत मगाशी.
हा.
आम्ही हेडीव केला इष्टावर.
केला का?
हा, मी काकानं त्यांच्या त्या नट्टीनं मारली मिठी.
नटीनं मारली मिठी.
हा, पाण्यात उभा राहा.
आ.
पाण्यात उभा राहा. बाबा नसले.
बालात मुनी नसली बी.
मुनी मी आता काका घेतलं आणि नाचली.
<laughs> बर, आटपाडीला जायचं का दिघंचीला जायचं?
दिघंचीला, दिघंचीतले बाहेर इथं.
दिघंचीला.
हा.
बर.
पप्पा, हे असं इकडे जातो ना आटपाडीला.
तुम्हाला काय खायचं?
आम्हाला काय नको, फक्त केक आणा. केक फुग.
हा, केक आणा.
फुगा केक आणा.
होय, बर बर.
आणाचा.
तर लय पोरांची इच्छा आहे बघा केक ही आणायची, तर आणतो.
फुगा आणा, चॉकलेट.
कारण चॉकलेट काय
ऐ पप्पा, ओ पप्पा, पप्पा, काका आहे ना, काकाला आपण बोलू.
तुला खायची? बघ बाय. हा, बर बर, चालतंय.
काका, आपण उद्या.
बर बर. मटण पण खायच बरं का.
होय.
तर मित्रांनो, जातो येतो मटणाचं मस्त ही बोकडाचं मटण घेऊन. मिस्त्री आहे इथं, आपल्या घराचं काम उद्याच्याला एंड होतंय. जाता जाता मटण खाऊ घालतो सगळ्यांना. आज वार आहे मंगळवार, काही टेन्शन नाही. तर चला मोना, तुला एक पुन्हा एकदा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
ते म्हणते मला. बाय बाय.